रसिकहो नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. पांडुरंगाला माझ्या भावना पत्रातून मी कळवत आहे. अशा आशयाचं एक गीत सादर करीत आहे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे हरी रे, गाव तुझे माहीत नाही रे हरी रे, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. असं वाटतं एकदा तरी पत्र लिहावे, असं वाटतं एकदा तरी पत्र लिहावे, प्रपंचाचा मायामोह सारे कळवावे, प्रपंचाचा मायामोह सारे कळवावे. कोठे तुला भेटू पत्र कोठे पाठवू, कोठे तुला भेटू पत्र कोठे पाठवू, माझ्या दया घना रे हरी रे, गाव तुझे माहीत नाही रे हरी रे, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे हरी रे, गाव तुझे माहीत नाही रे. देवस्तुती सांगती देव आहे गीता भागवती, देवस्तुती सांगती देव आहे गीता भागवती, साधू हे सांगती संत हे बोलती, साधू हे सांगती संत हे बोलती, देव आहे पंढरपुरात हरी रे, पत्ता तुझा ठाऊक नाही रे हरी रे, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे हरी रे, गाव तुझे माहीत नाही रे. भावार्थाचा कागद केला भक्तीची ती लेखणी, भावार्थाचा कागद केला भक्तीची ती लेखणी, देहाचा तो टपालखाना मनाचा तो पोस्टमन, देहाचा तो टपालखाना मनाचा तो पोस्टमन, यांच्या हाती पत्र पाठविते हरी रे गाव तुझे माहीत नाही रे, प्रभू रे पत्ता तुझा ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. हरी रे गाव तुझे माहीत नाही रे, प्रभू रे पत्ता तुझा ठाऊक नाही रे. पहिला माझा नमस्कार तुझ्या चरणाला, पहिला माझा नमस्कार तुझ्या चरणाला, तसाच माझा नमस्कार तुझ्या कुटुंबाला, तसाच माझा नमस्कार तुझ्या कुटुंबाला. एवढे पत्र एवढे पत्र वाचून घ्यावे, याचे उत्तर लवकर द्यावे. एवढे पत्र वाचून घ्यावे, याचे उत्तर लवकर द्यावे. हरी रे पत्ता माझ्या पंढरी राया रे, हरी रे गाव तुझे माहीत नाही रे, प्रभू रे पत्ता तुझा ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. हरी रे गाव तुझे माहीत नाही रे, प्रभू रे गाव तुझे माहीत नाही रे, हरी रे पत्ता तुझा ठाऊक नाही रे. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.